ताजा तवाना बरं, ताजा तवाना. होईच झालंय बाई, कसलं चिरडून झोपले बघा बाई. काहीतरी विशेष करायला लागलं तर विषय करायला लागला तर काहीतरी विषय. तर गुरुपौर्णिमेमुळे बहुतेक मंडप टाकलाय हे समोर.
आत्ता गेले गेले निवडायला लागले.
तर हा जरा असा संध्याकाळचा कॉर्नर दिसतो. बायकोच्या शब्दापुढे मी जराही नाही. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग आहे ताजा तवाना बरं का, ताजा तवाना. तर आज असा विषय की लग्नानंतर कुलदैवतच झालंय आमचं. त्याच्यानंतर काम आणि माझी हेल्थमुळं आम्ही कुठं गेलो नाही आहे. त्यामुळं आता जे म्हणजे जे आम्ही मागितलं होतं परमेश्वराकडं प्रत्येक म्हणजे असं 12 वर्ष झालं प्रत्येक, मी 12 वर्ष झालं प्रत्येकाकडे तिला मागितली आहे, प्रत्येक देवाकडं. तर आता आजपासून मी चालू करतो की जोडीनं आम्ही प्रत्येक देवाला जाईल. तर सगळ्यात आम्ही गणेश, श्री गणेशा दगडूशेठनंच करतोय, कारण लग्नानंतर आम्ही दगडूशेठला गेलो नाही. इथून आता आपल्याला जायचं आहे, मला जायचं आहे इथून आता मला जायचं आहे मॅडमला घ्यायला आमच्या. इथून मी आबाला घेईल, तिथून तिला पहिला सगळ्यात आधी चहा पाजेल, कारण तिचं चहाशिवाय गणित हलत नाही. मग तिला चहा पाजायचा आहे, मग चहा पिऊन आपण दगडूशेठला जायचं आहे, ओंकारेश्वर करायचं आहे आणि मग इस्कॉन करायचं आणि मग घरी यायचं. असं आहे आजचं प्लॅनिंग. So let's go. गारठ्याने आमची कुत्री मांजरी गारटलेत, किंबा तर ठॉयच झालंय बाई, कसले चिरडून झोपले बघा. आणि आमची बाई ओपुली. आता आलेलो आहे, आबाची वाट बघायला लागलोय. सुंदरीला लावलंय तिथं. आता इथून एक 5 मिनिटात येईल ते, 5 मिनिटं वाट बघायची आणि निघून जायचं बाई. तर आबा आणि मी निघालो होतो आमच्या पहिल्या दर्शना, म्हणजे हो दगडूशेठ हलवाई मंदिर पुणे. आणि हा रस्ता आहे ना, हा तो नल स्टॉपचा लेफ्ट घेतला आणि नदीकाठला जो रस्ता जातो तिथं खूप सुंदर महादेवाचा आणि श्रीरामांचं खूप मस्त असं आर्ट केलं आहे. एवढं सुंदर आहे ना हे, एकदम मस्त. आणि ह्याच्यानंतर आम्ही घेतला तिथून राईट आणि राईट घेऊन सरळ आपलं नदीकाठनं सरळ जात होतो. तर आमच्यासाठी पुढं ठेवलेलं एकदम सरप्राईज.
भाई, काहीतरी विशेष करायला लागलं तर विषय करायला लागला तर काहीतरी विषय. तर पुढे जाऊन बघतोय तर भिडे ब्रिज हा होता बंद काही कामासाठी. आणि पुण्यात फिरताय आणि बिना ट्रॅफिकचं तुम्ही आनंदानं फिरू शकता, शक्य नाही. त्यामुळं आम्ही गेलो पुण्यातील वर्ल्ड फेमस झेड ब्रिजवरून. झेड ब्रिजवरून पूर्ण ब्रिज क्रॉस केला आणि त्याच्यानंतर सेम एकदम एका दुरीत सनाट पोहोचलो ते म्हणजे दगडूशेठ हलवाई मंदिरच्या बॅक साईडला. आणि मेन म्हणजे जायच्या आधी तर तिथं अप्पा बळवंत चौकमध्ये हे जे कॉर्नर आहे ना, हा कुलकर्णी कॉर्नर, इथं पुरणपोळी एक नंबर मिळते, बाप खतरनाक. तर गुरुपौर्णिमेमुळे बहुतेक मंडप टाकलाय. हे समोरचं स्वामींचं मंदिर आहे. हे समोर स्वामींचं मंदिर, इथं गणपती मंदिर आणि हे दगडूशेठ. दगडूशेठची एंट्री आहे इथं. मंदिरात पोचल्यानंतर खूप मोठं हवन चालू होतं इथं आणि हवन चालू असल्यामुळं आम्ही तिथेच जरा, आणि आरती पण चालू होती, त्यामुळं आरती अटेंड केली. आणि मोबाईल आत अलाउड नाही, त्यासाठी तुमच्यासाठी बाहेर मंदिराच्या आलो आणि हे गणपती बाप्पाचं दर्शन फक्त तुमच्यासाठी. दर्शन झालंय, आता स्वामींचं दर्शन करू आणि मग महादेवाचं दर्शनासाठी जाऊ. खूप भारी झालं दर्शन, होम हवन चालू आहे आत, आरती पण झाली, पण खूप गर्दी आहे. चला आता स्वामींचं दर्शन घेऊ. परत बघा स्वामींचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं. ही रांग जायची आणि इथं साईडला मंदिर. आता त्यांचं दर्शन घेऊ. तर आता मस्तपैकी वडापाव दाबायचा विषय आहे. मॅडमला वडापाव आणि चाय लय आवडतो. तो वडावाला सोडून हा वडा खायचा आहे आणि तिथं चाय प्यायचा. तिथं चहा, येवल्यांचा चहा. आणि यांच्या गाड्याचं नाव काय दिसणार?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वडापाव खायचा चाललाय. हे तांबडी जोगेश्वरी मंदिराच्या समोर आणि आपलं दगडूशेठ मंदिराच्या मागं हे चायवाला आहे. हो, मा बायकोनं कुठनं शोधून काढलं काय माहिती, पण तुला कसं माहिती आहे? चहा पिऊन झालाय आता आणि आता आपण तांबडी जोगेश्वरी मंदिरात पण जायचं आहे. जरा दर्शन घेऊ आणि येऊ.
आता दर्शन वगैरे झालंय, घराच्या खाली आलोय आणि आता मॅडम घ्यायला लागलेत भाजी. उद्या डब्याला भाजी काय घ्यायची म्हणून. काय घ्यायचंय?
तिथं आलं की लय कन्फ्युज होतो.
भेंडी.
कालच खा.
हो, गवार. गवार is also नाही. देतो निवडून. घेऊया, निवडू घे, एवढं काय विषय.
आत्ता गेले गेले निवडायला.
ओके.
मला काम आहे.
तर आता गवार घ्यायचा विषय. देखो मैडम, मैं जो ये हमारे कुछ मैडम के लिए बना रहा हूँ मैं, तो इसको बोलते हैं तांदळाची भाजी. ये ऐसी दिखती है मैडम, देखो तांदळाची भाजी. मैडम, ये लाल माठ है, ये तांदळाची भाजी नहीं है.
मॅडम. मॅडम.
आता भाजी घेतली, आता दुकानात गेले. आणि हे बघा टोने, ह्यो आमच्या एरियाचा डॉन आहे, आमच्या एरियाचा टाग्या आहे, ह्यो टाग्या. होय, होय, जा. ह्यो, याचे डोळे लाल झाले. हाड हाड हाड. मध्ये आलेलो आहे आणि घरामध्ये खूप सारे सामान घेऊन आलेलो आहे. तर आता जरा घर नीटनेटकं करूया आणि नीटनेटकच आहे, सॉरी. आता घर जरा नीटनेटकच आहे. तर आता आंघोळ करूया ना. आज जरा मी एक म्हणजे बायको माझी म्हणली आहे की जरा 11 दिवस नो, बायको माझी काही नाही म्हणली आहे. बायकोनं केलंय. मी बायकोच्या शब्दापुढं एकही शब्द नाही. माझी हाड कुत्र कसले घरात कुत्र पाळलंयस. बायकोच्या शब्दापुढे मी जराही नाही. बायको म्हणली तर मी
बर.
तर आता आंघोळ करूया, जरा फ्रेश होऊया. चिंब भिजलं घामानी अंग. जरा तर घरात जरा असा विषय केलेला आहे, लाईट इथं असा विषय. वा, सोन आउट झालाय. तर हा जरा असा संध्याकाळचा कॉर्नर दिसतो. तिथं लावले आहे दिवाळीचे लाईटिंग, कोपऱ्यात झाड, हे आमचं कुत्रं, हे आमचं मांजर.
त्यात काय ना कसं.
तर घरी आलेलो आहे, सगळं झालेलं आहे. आणि आज आपण म्हणजे दगडूशेठच झालं, फक्त दगडूशेठच्याच मंदिरात गेलो आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि तांबडे जोगेश्वरीच्या मंदिरात गेलो. आता नेक्स्ट ब्लॉग असणार आहे, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण ओंकारेश्वरमध्ये जाऊ आणि इस्कॉन ट्राय करू. आज जास्त वेळ मिळाला नाही, त्यामुळं जास्त जाता येणार आलं नाही, कारण घरी पण थोडं काम होतं, घरी पण पूजापाठ होतं थोडं. त्यामुळं हा व्लॉग इथपर्यंतच आहे. इथपर्यंत जर बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.